नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण संडे स्पेशल एक नवीन आणि झटपट होणारी स्पेशल थाळीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर एका कटोऱ्यात ना मी टाकलं एक वाटी गव्हाचं पीठ, त्यात आता अर्धी वाटी मैदा टाकायचा आहे, तेल टाकायचं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक पिंच बेकिंग सोडा टाकायचा आहे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण याची एक कणिक मळून घेणार आहोत. तर एकदम आपल्याला याचा सॉफ्ट डो बनवून घ्यायचा आहे. बरेचदा जेवणात चपाती, भाजी, भाकरी खायचा कंटाळा येतो आणि संडे म्हटलं की काहीतरी स्पेशल मेनू बनवायचा असतो, तर हा मेनू तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर पहा, इथे कणिक मळून घेतलेली 10 मिनिटासाठी भिजत ठेवूया. तर आता इथे मी चणे रात्रभर भिजत ठेवले होते. आता असे चणे कुकरमध्ये टाकायचे आहेत. मस्तपैकी यात एक ग्लास पाणी टाकायचं आहे, खडे मसाले टाकलेत आणि वरतून मीठ टाकले. आता हे कुकरचं टोपण लावून आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर आपल्या 2 शिट्ट्या निघत आहेत, तोवर आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर कढईमध्ये टाकलं आहे तेल आणि बारीक म्हणजे ते उभा चिरलेला कांदा टाकला आहे. मस्त कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की यात टाकून घेऊया मस्तपैकी असं चिरून घेतलेला टोमॅटो आणि टोमॅटो पण परतून घेऊया. काही लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. पहा, मसाला तयार झाला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. यात थोडेसे धने टाकून घेणार आहे आणि अशी कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर मी टाकून घेत आहे. कोथिंबीरीने ना यामध्ये वाटण करताना टाकल्यामुळे खूप छान चव येते, त्यामुळे नक्कीच घाला आणि याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपले 2 शिट्ट्या काढून झाल्या. तर पहा, इथे आपली मस्तपैकी छोले म्हणा किंवा वाटाणे म्हणा शिजून झालेले आहेत. तर त्याच कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत आणि मस्तपैकी असे जिरे तयार टाकून घ्यायचे, तयार नाही बरं का, टाकून घ्यायचे. आणि जो मसाला आपण मिक्सरला फिरवला होता ना तो पण टाकून घ्यायचा आहे. मसाला छान परतला ना त्यात घालायची हळद पावडर, 2 चमचे लाल मसाला टाकायचा, 1 चमचा गरम मसाला आणि मस्तपैकी अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे जेणेकरून मसाला खूप छान परतला जातो. आणि जे छोले आहेत ना ते आपण यामध्ये टाकून घ्यायचे. तर आता तुम्ही म्हणता कढई किती खराब झाली, आता जाऊ द्या ना, ते कांदा परतून घेतला होता ना त्यामुळे कढई तर तितकी खराब होणारच आहे. आणि आता पाणी टाकून घ्यायचे. तर पाणी ते गरम वापरा जेणेकरून भाजीला खूप छान तरी येते. इथे मी पेरी पेरी मसाला टाकत आहे, इथे तुम्ही छोले मसाला पण टाकू शकता. माझ्याकडे छोले मसाला नव्हता त्यामुळे हा मसाला वापरत आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि 2च मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी वरून हिरवीगार कोथिंबीर घालूया. 2 मिनटं शिजत आहे तोवर आपण याचे नान तयार करून घेणार आहोत. तर जे पीठ आपण मगाशी मळून ठेवलं होतं ते पण छान भिजलेलं आहे. आता याची एक लाटी घ्यायची आणि याचा पुरी एवढ्या आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं. तरी ते आपल्याला हे पातळ करायचं नाही, एकदम थोडंसं मध्यम आकारामध्ये ठेवायचं. तर पहा, इथे मी हे लाटून घेत आहे आणि यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. यावर तुम्ही थोडेसे काळे तीळ किंवा कलौंजी पण टाकू शकता, पण माझ्याकडे नाही त्यामुळे मी फक्त कोथिंबीर टाकते. तर इथे लाटून घेतले आणि तव्यावर छान भाजून घ्यायचे. तर इथे मी तुम्हाला 2 पद्धतीचे दाखवणार आहे. तव्यावर भाजल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे आणि ना इथे आता आपण हरावर भाजणार आहोत. तर हराव भाजण्यासाठी शेगडीमध्ये मी हार ठेवलेला आहे. आता हे थोडंसं दोन्ही बाजूनी भाजून घेतलं आहे. चिमट्याच्या साहाय्याने यावर मी हारावर भाजून घेत आहे. अशा पद्धतीने जर ट्राय केलं ना तर जे आपण हॉटेलमध्ये नान खातो सेम तसंच लागतं. जर तुम्हाला कडक हवं असेल तर असे हराव भाजा किंवा गॅसवर भाजलं तरी चालतं, पण गॅसवर भाजण्यापेक्षा असं हराव भाजलेलं ते तितकंच पौष्टिक आणि खमंग पण आहे. तर पहा मस्तपैकी ते हराव भाजून घेत आहे. मस्तपैकी ट्रिक आहे, तुम्ही पण नक्कीच फॉलो करू शकता. आणि ही ट्रिक तुम्हाला आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे पहा किती मस्त हे कडक आपलं नान बनवून तयार झालं आहे. आता एक दुसरी पद्धत दाखवते. अशाच पद्धतीची एक चपाती किंवा पुरी लाटून घ्यायची, मध्ये तेल लावायचे आणि असा गोळा तयार करून परत आपल्याला हे लाटून घ्यायचे. परत यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परत मस्तपैकी भाजून घ्यायचे. तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा कधीतरी नवीन खावासं वाटत असेल तरी रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या भागातून बघता ते पण मला कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका. तर हे पहा आता बोलता बोलता तव्यावर टाकून घेतलेले आणि परत पलटी करून घ्यायचं आहे. तर तवा इथे आपल्याला गरम हवा आहे, नाहीतर गरम तवा नसेल तर ते नान व्यवस्थित भाजत नाही. आणि भाजल्यानंतर परत पलटी उलटी करायचे. मस्तपैकी बटर लावा किंवा तूप लावा, जे असेल ते लावा. आणि मस्तपैकी पहा किती टम फुगलेला इथं आपला नान. इथं मस्तपैकी आपला नान पण तयार झाला आहे. मस्तपैकी ते स्पेशल थाळी बनवून तयार करून घेतली. पहा पाहूनच सुटलं ना तोंडाला पाणी. चण्याची भाजी तर एवढी सुंदर दिसत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.